काहीच दिवसा अगोदर अनुभव नसलेला एक ट्रॅकर याचं खुंटीच्या वाटेवरून घसरून खाली पडला आणि यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या खुंट्या जवळपास दोन फूट कातडात आत असून या रिजिडली फिक्स नाही आहे. याचा अर्थ असा होतो की या खुंट्या क्लाइंब करत असताना डायरेक्ट बाहेर निघतात. अरे बापरे, अवघड आहे आणि तापतायत उन्हात हात. बापरे, काय डेंजर गुहा आहे, एक माणूसच चालू शकतो. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. तुमचा सर्वांचा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण किल्ले गडगडा एक्सप्लोअर करणार आहोत किंवा गडगड ही या गडाला ओळखलं जातं. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते आहे किल्ले गडगडाचा बेस विलेज म्हणजेच गडगडा संगवी. आणि हे बघा, आम्ही तिथे बाईक लावलेली आहे आणि हा पार्किंग एरिया आहे पूर्ण मोठा. आणि मित्रांनो, हा जो किल्ले गडगडा आहे ना, लेस क्राऊडेड पीपल आहे. हा जो किल्ला आहे ना, हा जो जो वरचा भाग आहे किल्ल्याचा, हा थोडा ना बोलतात ना रिस्की पॅच आहे, म्हणून या गडाला खूप कमी जण व्हिजिट करतात, म्हणून हा किल्ला जो आहे ना हा अंडररेटेड आहे. आता मी तुम्हाला थोडक्यात इकडचे डोंगररांग दाखवतो. तर आपण बघू शकता डावीकडे आपल्याला अगोरीचा डोंगर पाहायला भेटतो, मध्ये आपल्याला किल्ले गडगडा आणि उजवीकडे तो बघा ते वालं, ते तुम्हाला अंबोलीचा डोंगररांग आपल्याला म्हणता येईल. तर असे दोन डोंगररांगच्या मध्ये आपल्याला आज किल्ले गडगडा एक्सप्लोअर करायचं आहे. गडगडा हा एक डोंगरी किल्ला असून समुद्री सपाटीपासून उंची आहे तीन हजार एकशे साठ फूट. पुणेपासून दोनशे तीस किलोमीटर, मुंबईपासून एकशे साठ किलोमीटर आणि नाशिकपासून फक्त अठरा किलोमीटर अंतरावर हा गडगडा किल्ला स्थानित आहे. आता आपण किल्ले गडगडाच्या बेसला आहे आणि बेसला आपल्याला बघा डावीकडे अगोरीचा डोंगर पाहायला भेटतो. आणि बघा इथे आपल्याला ना पाण्याचा, आपण बोलू शकतो पाण्याचं टाकं आपल्याला पाहायला भेटतं. आणि पाणी हे यूज करतायत आणि हे यूज कोण करतायत ते बघा, इकडे आपल्याला पाईप दिसतोय, हा पाईप ना वरती घेऊन गेलेत. तर वरती आहे ना तुम्हाला इथे ब्राह्मण लोक राहतात वरती, हनुमानाचं मंदिर आहे त्याच्या बाजूला ब्राह्मण लोक राहतात. तर हे पाणी तिकडे सप्लाय होतं. आणि हा रस्ता आहे बघा, हा रस्ता ना खूप भयानक आहे हा वाला.
खूप म्हणजे खूप ऑफ रोडिंग रस्ता आहे. तर पावसाळी तर मला वाटतं या ठिकाणातून फोर व्हीलर आणि बाईक आणणं म्हणजे एकदम बोलतात ना अपघातच आहे. आपण तिकडे बाईक लावली आणि सुरुवातीलाच बघा आपल्याला पहिलं एक लहान मंदिर पाहायला भेटतं आणि पाषाणाच्या दगडामध्ये दैवत आहेत. मी आयडेंटिफाय करतोय पण मला काय समजत नाही आहे, पण आपल्याला बघा हनुमंतरायांचे दर्शन झालेले आहेत आणि इथे बघा छोटी शिवपिंड आहे. आपण थोडं पुढे आलो आणि इथे तुम्हाला दोन अमेझिंग गोष्ट दाखवतो जे सुरुवातीलाच तुम्हाला आकर्षण करतात. पहिलं तर हे बघा, आशीर्वाद देताना हात आहे. आपले गणपती बाप्पांची कशी आशीर्वाद देताना हात असतात, सेम टू सेम आपल्याला इकडे हात पाहायला भेटतो. तर आपण थोडक्यात आशीर्वाद घेऊया. आणि दुसरी अमेझिंग गोष्ट ते म्हणजे या दगडात केलेली पेंटिंग. हे बघा किती छान आणि सुरेख पेंटर आहे ज्यांनी ही पेंटिंग केलेली आहे. तर माझा जर व्लॉग हा पेंटर किंवा पेंटिंग बनवणारा बघत असेल तर हॅट्स ऑफ, खूप छान पेंटिंग बनवलेली आहे बघा. गडाच्या पायथ्यावरच आपल्याला सात ते आठ प्रकारचे मंदिरे पाहायला भेटतात, ज्यात भैरवनाथ, शेषनाग, महंत मानगिरी महाराज यांची समाधी, चपेटदान मारुती, विठ्ठल रखुमाई गणपती आणि ब्राह्मणांचे आश्रम पाहायला भेटतं. आश्रमाच्या बाजूनीच बघा असा पायवाट आहे, हेच आपल्याला फॉलो करायचं आहे, हेच आपल्याला गडावरती घेऊन जाणार. थोडंच पुढे आपल्याला परत एक मस्त सुंदर भव्य मंदिर म्हणजेच माते पार्वतीचे दर्शन लाभले. आता आपल्याला ना थोडं जंगल मिळालेलं आहे, झाडं झुडपं थोड्यासाठी. हा वरती पूर्ण गरमीने चटके लागणार आहे, त्याआधी झाडाने इकडे आपल्याला सावली दिलेली आहे, तर बरं वाटलं सुरुवातीला असे जंगल पाहायला भेटतात. तर चढाईची सुरुवात झालेली आहे. दुपारचे वाजले दीड आणि कडक ऊन, त्यात आपला हा ट्रॅक. आपण खालती मारुतींचे मंदिरांचे दर्शन केले आणि आता थोडी चढाई केली आणि आता आपण या गणपती मंदिरापाशी पोचलेलो आहे. तुम्हाला मी गणपती बाप्पा कसे आहेत ते दाखवतो, चला. हे बघा, आता आपण गणपती बाप्पांचे दर्शन घेतलेले आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि याच्या बाजूनीच हा किल्ले गडगडाचा थ्रिलिंग पॅच. हे बघा, हे दगडात कोरलेले पायरे आहेत जे असे काटकोनामध्ये आहेत बघा. तर हे आता आपल्याला सैर करायचं आहे. गडाची पहिली पायरी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी. आणि हेच पायऱ्या आपल्याला आता वरती गडावरती घेऊन जाणार.
अरे बापरे, अवघड आहे आणि तापतायत उन्हात हात. पायऱ्या संपूर्ण तापलेत, पायऱ्या पूर्ण ऊन लागतंय हाताला. हे थरारक पायऱ्या आपण पार केलेत. आता परत आपल्याला पायऱ्या लागलेले आहेत, पण सपोर्टिंगला रेलिंग्स आहे आणि हे आपल्याला भवानी मातेच्या मंदिराकडे घेऊन जातील. हे बघा, सपोर्टिंगला इथे रेलिंग्स आहे, हे बरं आहे, यांच्या सपोर्टाने आपण वरती चढू शकतो. आपण सर्व पायऱ्या पार करून आता भवानी मातेच्या मंदिराला आलेलो आहे. तर आता भवानी मातेचं जरा दर्शन करूया, कारण आता ना कुंटीची वाट आहे, जे थ्रिलिंग पॅच आहे, तर आपल्याला कुठे दुखापत झाली ना पाय म्हणून एक देवींच्या देवींना आपण साकडा घालू. तुम्ही पण आले ना तर हे देवा वगैरे ना हे ना एक वेळा साकडा घाला, जेणे काय संकट वगैरे असतील ते दूर होऊन जातील. तर आपण बघू शकता इथं देव भवानी देवी आपल्याला पाहायला भेटणार. आई तुळजा भवानी, आई माता, आई माता, आई तुळजा भवानी. हे बघा, इथे आपल्याला देवींच्या पादुका पण पाहायला भेटतात. तर बोला नम पार्वती पते हर हर महादेव. तुम्हाला वाटत असणार की या मंदिरापर्यंतच किल्ले गडगडाचा पूर्ण ट्रॅक होऊन जातो, तर असं नाही आहे. बाजूनी बघा असा रस्ता आहे आणि हाच तो थ्रिलिंग पॅच आहे जो खूप बोलतात ना, म्हणजे कुंटीची वाट आपण बोलू शकतो. आणि हाच आप-, आज आपण एक्सपिरियन्स घेणार आहे या कुंटीच्या वाटेचं. तर चला आता आपण वरती जाऊया. तर बघा ही अशी वाट आहे, हीच फॉलो करायची आपल्याला.
हे बघा, हे असं आपल्याला कुंटीच्या वाटेनी वरपर्यंत महाद्वार आहे, तिथपर्यंत आपल्याला या मार्गानेच जायचं आहे. तशी ही वाट मित्रांनो ॲडव्हेंचरस आहे, थ्रिलर आहे आणि डेंजरस सुद्धा आहे. मित्रांनो, किल्ले गडगडाचा शेवटचा पॅच जो पूर्णपैकी थ्रिलर आहे आणि थ्रिलिंगपेक्षा त्यापेक्षा डेंजरस आहे. हे बघा, हे आहे शीख. आपलं हडसर किल्ल्याला कुंटीची वाट आहे ना, सेम टू सेम किल्ले गडगडाला पण पाहायला भेटणार, पण हडसरपेक्षा ही डेंजरस आहे, कारण ही ना याचे वळण सरळ नाही आहेत, असे वाकडे वळण आहेत बघा. आणि मुख्य म्हणजे ना हे जी शीग आहे ना, हे बघा, या दोन हजार वीस साली इकडे या दगडांना होल मारलं आणि याच्या आत शीख लावले होते बघा. ही दोन फूट आहे ना, हे बघा, दोन फूट ही शीख या दगडाच्या आत जाते आणि हे पायाला सपोर्टाला हे क्लॅम्प्स यूज केलेले आहेत हे बघा. आणि आपल्याला याच असे सपोर्टाने वरती चढायचं. इथे मित्रांनो आपले शिगांपर्यंत हात पोचत नव्हते, त्या कारणाने आपण ही कुंटीची वाट स्किप करण्याचं ठरवलं. मित्र वरती चढलाय, पण त्याला पण तसं कम्फर्टेबल वाटत नाहीये, कारण बघा ना मध्ये मध्ये मधल्या सेक्शनमध्ये ना कुठे पण आपल्याला हे शीख पाहायला भेटत नाही. आणि तसं गरमी पण खूप आहे आणि दगड वगैरे ना पूर्ण गरमीने पूर्ण चटके लागत आहेत. आणि बघा एकदा, मला तर जर हा रोप असला असता ना आपण कम कम्फर्टेबल आपण हे क्लाइंब केलं असतं, पण या शिगाच्या आधारे मला थोडं पण मला पण मुश्किल वाटतंय, उगीच रिस्क नको. आणि कसं आहे बघा, तुम्ही जर वरतून असे पडले ना तर डायरेक्ट इकडे पण नाही, डायरेक्ट तुम्ही खाली जाणार. हे बघा, तर डेफिनेटली हंड्रेड पर्सेंट रिस्क आहे. तर आम्ही आम्ही हे अटेम्प्ट करत नाही आहे. जेव्हा आम्ही रोप्स वगैरे आव-, य-, आणू आमच्याबरोबर अजून जर मित्र, अ, जे रो-, रोप्स वगैरे आणू आम्ही आणि मग आम्ही हे क्लाइंब करू. तर फिलहालसाठी आम्ही रिस्क नाही घेत आहे. आणि तुम्ही पण जर अशा ठिकाणी आला तर दहा वेळा विचार करा, कारण ना खूप रिस्की पॅच आहे बघा. भवानी मातेचं मंदिर पाहिलं, दर्शन पण घेतले, मग या पायरीने आपण वरती चढलो होतो आणि मग तो वरचा थ्रिलिंग पॅच आपल्याला पाहायला भेटला होता. आता आपण एक हिडन गुहा आहे ती तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला. ते बघा, असा मार्ग आहे तो.
इकडच्या पायवाट आहेत ना खूप डेंजरस आहेत, एकदम छोटे छोटे पायवाट आहेत. हे बघा. आणि या सेक्शनी हे बघा डायरेक्ट दरी आहे खालती आणि छोटे छोटे पायवाट आहेत. तर इकडे आल्यावर ना सांभाळून तुम्हाला चावायला चालावं लागेल, नाहीतर डायरेक्ट खाली. किल्ले गडगडाचा सर्वात वरचा पॅच आहे आणि आता आम्ही बॅक साईडला आहे. आणि मी तुम्हाला जी पायवाट दाखवली ना खालून, मग अशी अशी आपल्याला फॉलो करत यायची आहे. आणि हे बघा असं वरती जर आपण गेलो ना तर इथे आपल्याला महादेवांचे शिवलिंग पाहायला भेटणार, शिवपिंड. आणि हा मार्ग आपल्याला धरायचा आहे जो आपल्याला तो गुहेकडे घेऊन जाणार. हा गुहेला जाणारा मार्ग आहे ना, हे बघा असं तुम्हाला घोरपट्टीसारखं पकडून जावं लागेल, खूप रिस्क आहे. हे बघा किल्ले गडगडावरील सर्वात मोठी गुहा किंवा आपण बोलू शकतो भुयार. मला कन्फर्म नाही ही भुयार आहे, पण ही गुहा आहे हे मी डेफिनेटली मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो. आणि आता मी आत प्रवेश करणार आहे, तर चला आता मस्त बघूया. लाईफमध्ये फर्स्ट टाइम अशी खोल गुहा आपण एक्सप्लोअर करणार आहे. खोल आहे रे खूप, खूप लहान आहे, खूप लहान, पण आज शिरलोय. एक माणूसच जाऊ शकतो एवढी जागा आहे. शी, डोकं जर वरती केलं ना ठप करून लागेल डोक्यावर. हे बघा मित्रांनो, एक मार्ग इकडे जातोय आणि एक मार्ग हे बघा इकडे जातोय. आणि ना ही भुयारच आहे, ही गुहेतून आत भुयार निघालेली आहे. तर आपण काय आत जात नाहीये. इकडे जरा लाईट मार एक मिनिट. हे बघ, हे बघा. आणि आपण बघा कुठून आलोय बघा, हे बघ. तर आपण काय आता आत जात नाहीये, भुयार बघितलेली आहे. मित्रांनो आपण आत आलेलो आहे, परत दोन मार्ग जात आहेत, पण इथे ना ऑक्सिजनचा थोडा प्रॉब्लेम होतोय, तर आपण बाहेर निघूया. आपण बघितली आहे गुहा कशी आहे ती. बापरे काय डेंजर गुहा आहे रे, एक माणूसच चालू शकतो. शिट.
आयुष्यातली सर्वात अवघड भुयार मी पाहिली आहे. आपण बाहेर आलेलो आहे. ऑक्सिजनचा प्रॉब्लेम होता आत, म्हणून आपण बाहेर आलेलो आहे. फायनली ऑक्सिजन मिळालंय. आपण ही गुहा चेक केली. ही ॲक्च्युली गुहा नाही आहे, ही भुयार आहे. आत आम्ही गेलो ना, परत दोन वाटा निघाले होते, उजवीकडे आणि डावीकडे. पण ऑक्सिजन ना खूप कमी होतं आणि मच्छर खूप जास्त होते, त्या कारणाने आम्ही परत बाहेर आलो. ही गुहा बघा, ही सुरुवातीचा भाग, ही तीन बाय तीन फूटची असा हा प्रवेश आहे आणि एकच माणूस चालू शकतो अशी गुहा आहे. पण इथे आला ना जरा सांभाळून, डोकं जरा वाचून असं वरती केलं ना तुमचं डोकं फुटण्याची शक्यता जास्त आहे. तर मी रिकमेंड करेल की तुम्ही आले तर ठीक आहे, पण रस्ता ना खूप धोकादायक आहे. तर मी तर रिकमेंड करेल की नका देऊ, आणि आले तरी तुम्ही धाडशी असणार तर हा प्रयास करा आणि गुहा पहा, बघण्यासारखी गुहा आहे. आणि मी खरंच बोलतो, आयुष्यात फर्स्ट टाइम मी म्हणजे अशी एक माणूस चालणारी गुहा आपण पाहिलेली आहे. हा भुयारी मार्ग आहे. तर आता चला मित्रांनो, आपण किल्ले गडगडा एक्सप्लोअर केलं, आपण ही गुहा पण पाहिली. आता आपण महादेवांचे दर्शन घेणार आहे, जे की अंबोली घाटाच्या सर्वात वरच्या शिखरावर आहे. तर आपण महादेवांचे दर्शन करूया, चला. तर आपण भुयारी मार्ग पाहून झालेला आहे. आता आपण महादेवांचे दर्शन घेणार आहे, जे आहे अंबोली डोंगराच्या वरच्या शिखरावर. मी आता बाजूलाच आहे. आपण बघा या मार्गाने आलो भुयारी मार्ग पाहून आणि इकडे पोहोचलेलो खिंडाकडे. पाठी आपल्याला किल्ले गडगडा पाहायला भेटतोय. आणि आता बघा आपल्याला इथे वरच्या भागात जायचं आहे. तर चला आता आपण महादेवांचे दर्शन करून देतो तुम्हाला. रे चला किल्ले गडगडा. फायनली आपण अंबोली घाटाच्या वरच्या शिखरावर आहे आणि जिथे आपल्याला महादेवांचे दर्शन होणार आहे. आता मी फटाफट अभिषेक करून घेतो, कारण आपण बेस विलेजला चपेटान मारुतीचे तर पाया पडलेलोच आहे पडलेलोच आहे आणि आता आपल्याला महादेवांचे खूप मस्त चान्स भेटला अभिषेक करायचा. तर आता मी अभिषेक करून अभिषेक करून घेतो. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. महादेवा, आपले सह्याद्रीतील सर्व ट्रॅक्स सुखरूप राहू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव. पण किल्ले गडगडा एक्सप्लोअर केलेला आहे. तुम्हाला मी एक ओव्हरलुक देतो. ते बघा, ते बेस विलेज आहे, तिथे आपलं हनुमानाचं मंदिर आहे आणि आपण तिकडे बाईक लावली. मग फोड आपण थोडं वरती आलो ना तर गणपतीचं मंदिर लागतं. गणपतीच्या मंदिरच्या बाजूनेच आपले कोरीव पायऱ्या आहेत, ते आपण सर केल्याच्या नंतर भवानी मातेचं मंदिर येणार. भवानी मातेच्या मंदिराच्या बस जस्ट बाजूला आपल्याला ती खुंटीची वाट येते. आपल्याकडनं खुंटीची वाट मिस झालेली आहे, थोडं दुःख वाटतं, पण नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ तेव्हा प्रोफेशनली हार्नेस वगैरे घेऊन आपण क्लाइंब करू. हा तो डोंगर आहे आपला किल्ले गडगडाचा. आणि किल्ले गडगडाच्या जे वरचा वरती जे भाग आहे तिकडे आपल्याला महाद्वार, देवड्या आणि पाण्याचे टाके पाहायला भेटणार. हे ते किल्ले गडगडाचं किल्ला आहे. आणि आता बाजूला आहे आपण जे अंबोली घाटामध्ये, अंबोली डोंगरामध्ये, तर अंबोली डोंगरामध्ये आपल्याला भुयारी मार्ग सापडली, ते आपण एक्सप्लोअर केलं आहे. आणि आता आपण महादेवांच्या चरणी इथे स्पर्श झालेलो आहे. किल्ल्याचा इतिहास असा आहे ना मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तर ते बहात्तरमध्ये हा किल्ला स्वराज्यात आणला होता. त्यानंतर अठरा जुलै सतराशे अठ्ठेचाळीस रोजी शंकराजी केशव सबनीस यांनी हा किल्ला जिंकला होता.
त्र्यंबकगडाच्या पतनानंतर हा किल्ला अनेक काळी ब्रिटिशांच्या ताब्यात राहिला. अठराशे अठरा पर्यंत हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात होता, जोपर्यंत भारत स्वतंत्र नव्हता. त्यानंतर किल्ला जे ब्रिटिश आले आणि ब्रिटिशांनी अठरा अठरा नंतर साली सर्व किल्ल्याची नासाडी केली. आणि आपल्याला जेव्हा भाव भवानी मातेचं मंदिर आहे आणि जे आपला वरचा पॅच आहे जो वरती गडाच्या महाद्वारपर्यंत जातो, तो पॅच आपण दु दूर अवस्थामध्ये पाहतो, ढासळलेला पाहतो, कारण ते ब्रिटिशांनी सर्व अठरा अठराच्या नंतर सर्व तोफेनी ते उद्ध्वस्त करून टाकले. आता किल्ल्याच्या दक्षिण टोकाला उभी आहे आणि दक्षिण टोकेवरून आपल्याला रांजणगिरी यांचे माउंटन रेंजेस पाहायला भेटतात. तिथे बघा अंजनेरी फोर्ट, मग या ठिकाणी बघा आपल्याला वैतरणा धरण पाहायला भेटतं. तर असा आहे मित्रांनो, या दक्षिण ठिकाणातून आपल्याला हे सर्व माउंटन रेंजेस पाहायला भेटतात. त्यामुळे जो किल्ला गडगड आहे हा ॲज अ वॉच टॉवर काम करायचा, टेहळणीसाठी काम करायचा, कारण या ठिकाणातून आपले जे नेव्हल ट्रेडिंग म्हणजे जे व्यापार व्हायचा तर या किल्ल्यावरना सर्व ट्रॅक केला जात असे. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ लय आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे, हर हर महादेव.